प्रशासन अलर्ट मोडवर... मनमाड आणि येवल्यामध्ये पोलिसांची गुटखा विक्री करणाऱ्यांवर कारवाई, 44 हजारांचा मुद्देमाल केला हस्तगत. नाशिक ग्रामीण पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आले असून मनमाड आणि येवला येथे महाराष्ट्रात प्रतिबंध असलेल्या गुटखा विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करत 44 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी मनमाड येवला पोलीस स्थानकात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस कर्मचारी करीत आहेत. अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखा पथकाची धाडमध्ये 44 हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. छुप्या मार्गाने सुरू असणाऱ्या तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांची साठवणूक, विक्री व वाहतुकीवर गुन्हे शाखा पथकाचे धाड सत्र सुरू आहे. अन्न सुरक्षा अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यापुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. अवैध धंद्यांविरुद्ध धाडसत्र यापुढे देखील असेच सुरू राहील, अशी माहिती पोलिसांनी दिली.